नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. 40 उस्मानाबाद म्हणजे धाराशिव लोकसभा मतदारसंघाची आता आठव्या फेरीची मतमोजणी सुरू झाली असून सहाव्या फेरी अखेरचा अधिकृत निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. सहाव्या फेरी अखेर महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार ओमप्रकाश राजेनिंबाळकर यांना एकूण 1,55,539 मतं पडली आहे. तर महायुतीच्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे उमेदवार सो अर्चना पाटील यांना 85,273 एवढी मतं पडली आहेत आणि जवळपास 70,000च्या वर मताचं मताधिक्य शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार ओमप्रकाश राजेनिंबाळकर यांनी मिळवलं आहे. आत्तापर्यंत जवळपास 1,75,000 ते 1,80,000च्या आसपास मताची मतमोजणी जवळपास पूर्ण होत आलेली असावी. पोस्टल मतदानाची संपूर्ण मतमोजणी पार पडली आहे. इकडे सोलापूर लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीच्या काँग्रेसच्या उमेदवार परिणिती शिंदे याही आघाडीवर असून लातूरमध्ये अगदी काटेकी टक्कर चालू असल्याचं दिसतंय. एखाद्या फेरीत तेथील भाजपचे उमेदवार सुधाकर शृंगारे पुढे जात आहेत, तर दुसऱ्या फेरीत ती आघाडी तोडून काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे पण पुढे जात आहेत. बीडमध्ये जवळपास 6 मतमोजणीच्या फेऱ्या पार पडल्या असून या सहाव्या फेरीच्या अखेर महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार बजरंग सोनवणे हे जवळपास 9,000 मतांनी भाजपच्या उमेदवार माजी मंत्री पंकजा मुंडे यांच्यापेक्षा आघाडीवर आहे. आता यानंतर आपण परत 3 वाजता जवळपास त्यावेळी सगळीकडच्या 12व्या फेऱ्या पार पडतील ते पाहूयात. आज आत्ताच्या घडीला महाराष्ट्रात महायुतीपेक्षा महाविकास आघाडीचे उमेदवार थोडे पुढे चाललेले एकूण मतमोजणीच्या कलावून दिसत आहे. पण तरीही महाराष्ट्रात भाजपचे उमेदवार पुढे असणं संख्या जास्त आहे. तुर्तास एवढंच, धन्यवाद.